तुम्ही सगळे आलात त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा आभारी आहे. आणि आपले महायुतीचे उमेदवार सुधाकरजी शृंगारे साहेब यांचाही मी आभार व्यक्त करतो की तुम्ही लातूर ग्रामीण या मतदारसंघामध्ये आज आपला दौरा आहे, त्याच्याबद्दल तुमचाही मी आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने सात मे रोजी आपल्या लातूर लोकसभेचं मतदान आहे आणि हे मतदान आपल्याला महायुतीचे जे आपले अधिकृत उमेदवार आहेत यांच्या समोरचं कमळाचं बटन दाबून आपलं जास्तीत जास्त मतदान हे महायुतीच्या उमेदवाराला कसं होईल यासाठी आपल्या सगळ्यांना प्रयत्न करायचा आहे. आणि हे सगळं आरजखेड्यामध्ये आमचे मित्र कुलदीपजी असल्यामुळे ह्या गावाचं खऱ्या अर्थाने खासदार साहेब काही काळजी करायची गरज नाही, पण तरी ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे. मोदी साहेबांना आपल्याला तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे आणि आपल्या देशाला एक सक्षम नेतृत्व द्यायचं आहे, त्याच्यासाठी ही निवडणूक आहे. ही निवडणूक ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, विधान विधानसभेची निवडणूक नसून ही देशाची निवडणूक आहे आणि जो देश हिताची गोष्ट करेल त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांना त्याच्या पाठीशी उभं राहायचंय आणि आपल्या देशाला सक्षम नेतृत्व दहा वर्षामध्ये चौदा पासून ते चोवीस पर्यंत नरेंद्रभाई मोदींनी दाखवलंय की ज्या वेळेला बहुमताचं सरकार येतं त्यावेळेला आपला देश किती स्थिर राहू शकतो आणि किती सक्षम होऊ शकतो. त्याच्यासाठी येणाऱ्या सात तारखेला मी तुम्हा सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की सात मे रोजी कमळाच्या पुढचं बटन दाबून सुधाकरजी शृंगारे साहेबांना आपल्याला जास्तीत जास्त मताने विजयी करायचंय, एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.